नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक जे आहेत तर यांच्याकडून जी माहिती आहे, इंतेभूत माहिती जी प्रक्रिया जी आहे, तर आता मान्सून पूर्व हे अ, साफसफाई विभागाचे सुपरवायझर म्हणून ज्यांच्याकडं जबाबदारी आहे, तर यांनी ज्या काही निवेदनं जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आल्यानंतर तुम्ही नगर परिषदच्या माध्यमातून आपण मान्सून पूर्व जी काही तयारी जी आहे, जे आढावा जो आहे, तर त्या शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आतापर्यंत आपण कुठं कुठं कामं केलेली आहेत व स्वच्छतेचं काम कोणकोणत्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक ठिकाणी जे आहे तर नाल्या जे आहेत तर म्हणजे स्वच्छतेचं काम जे आहे तर ज्यावेळेस निवेदनं प्राप्त झाले त्यानंतर सुरुवात झालेली आहे. तर याची आज आजपर्यंत किती नाले आपण स्वच्छता केले?
आजपर्यंत आपण जे बी सी तयारी त्या याच्यावर आपण फोकस केलेले आहे. नाला मेन चालू केलं आहे आपण. त्याच्यानंतर आपला जे मुख्य नाला आहे परतूर सिटीचा मेहंदी नाला, त्याचे जे सी बीद्वारे आपण स्वच्छता केली.
इकडे
पण हे पावसाअभावी आपल्याला ते पूर्ण करता नाही आले. जिथं जे सी बी बसताय आपण तिथं ते पण नाला बी मोकळा केला, रुंदीकरण केलं.
कुठं
त्याच्यानंतर
इंदिरानगर से कितने महीने से नाला साफ नहीं करे तुमने?
कुठं केलेले आहे? म्हणजे जे अं, हा ते नाव तुम्ही सांगा की कोणकोणत्या
आंबेडकर नगर, आंबेडकर आंबेडकर नगर.
मलंगशाह मस्जिद के पास की जो नाला है, सबसे बड़ा नाला परतूर तालुके का, वो क्यों नहीं हुआ?
वार्डामध्ये जे आहे तर तुम्ही साफसफाई साफसफाई जी आहे तर केलेले ठिकाणं कोणकोणते आहेत हे तुम्ही सांगा. म्हणजे आमच्या ज्या मीडिया प्रसिद्धी माध्यमाच्या द्वारे कळू द्या की नगर परिषदनं अं, किती म्हणजे स्वच्छता जी आहे तर अं, केलेली आहे आणि या निवेदनावरती कसा सकारात्मक विचार झालेला आहे का नगर परिषदकडून, का म्हणजे नुसतं एक आट्यापाट्या टाकण्याचं काम जे आहे ज्याला आपण म्हणतो तेच अं, या अं, जे तेवीस परमनंट जे काही कर्मचारी आहेत तर यांच्याकडून होताना आपल्याला दिसतंय, असं काय वाटतं?
सर, आता तसे तेवीस मध्ये शक्य नाही आहे, पण आपण ॲडजस्ट करायला लागलो दोन शिफ्टमध्ये. आपला जो मुख्य नाला आहे, समजा मेन नाला गीता गीतांजलीपासून तर समजा मोंढा विभागातला तो नाला आपण जे सी बीनं काढला.
मुख्य नाला ते आहे. हा गाव विभाग,
त्याच्यानंतर हो,
सर्व स्वच्छता झाली.
हा गाव भागाचा वि- नाला.
त्याच्यानंतर आपण पोलीस चौक नाला मॅनद्वारे आपण काढून घेतला. राहिला विषय मेन दिंडी नाल्याचा, आपण जॅकमेटीची आपली वेपेलची विहीर आहे तिथून आपण तो नाला आंबेडकर नगरमध्ये काढण्यात आला आहे. त्याच्यानंतर नाला मेनमध्ये आपण शिवाजीनगरचे अजय देसाईच्या घराजवळ तो भाग काढून घेतला. आणि त्याच्यानंतर जो जाणारा मुख्य नाला आपला मेन नाला मलांगचा म्हणला आंबेडकर नगरला जाणारा तो नाला.
भाऊ, मी विचारतो ना, हे
झाला साहेब.
नाल्या किती किलोमीटर आहे आपल्या शहरामध्ये? किती किलोमीटर नाली आहे?
आज आपण आजचं सांगायचं का उद्या?
हो हो, एक मिनिट बंद.
गाव भाग
हा, गाव भागामधील जी स्वच्छता आहे ती तेव्हा आपण केव्हा चालू करणार आहेत आणि किती दिवसात ती अं, पूर्ण होईल आणि ते काम आपण कशा पद्धतीने प्रगतीपथावरती करणार? बोला.
गाव भागातील आपण पोलीस चौक ते मलांगशामध्ये आपण.
सांगा सांगा, बोला.
आजच्या आजच्या आनंद आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी जे निवेदन दिले होते त्या निवेदनाबाबत संबंधित नगरपालिका अधिकारी यांना आदेशित केलेले आहे.
हां हां
त्याप्रमाणे काही प्रमाणात कामंसुद्धा मार्गी लागलेले आहेत. उर्वरित कामं लवकरात लवकर मार्गी लावून घे घेण्यात येतील.
बर. आज जे यांनी जे आहे तर म्हणजे तालाबंद आंदोलन केलेलं आहे, याच्यापूर्वी त्यांनी तालाबंद हां
तरी तरी आजचे जे त्यांचे जे
खामोश बात तू जिसका काम है ना उधर जाके काम
उपोषण आहे ते मागे घेऊन नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती.
हं. सहकार्य करा.
सीओ साहेब आल्याशिवाय ताला उघडणार नाही. प्लीज.
हो ना
विषय खतम. ज्या लोकांचे काम आहे ते तिकडे जायचं. हत्यारो.
बापू हे लावू मार्गी आपण.
बापू सांग. <clears throat> आज जे नगर परिषदला सकाळी नगर परिषद कार्यालयाचं कामकाज सुरू होण्याच्या अगोदर ते आपण इथं नगर परिषदला जे आहे तर म्हणजे लॉक जे आहे तर ओपन करून न देण्याचं कारण काय आणि प्रश्न जे आहेत नागरिकांचे, जे मार्गदर्शक सनद जी आहे नागरिकांची, नागरिकांचे जे मूलभूत कर्तव्य आहेत, हक्क आणि अधिकार वेळोवेळी नगर परिषदनं न काम केल्यामुळे आज तुम्हाला जो मनस्वी त्रास होत आहे तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आज आम्ही परतूर नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस परतूर शहरातर्फे हे टाळं ठोकलेलं आहे. परतूर शहरातील ज्या मूलभूत सुविधा सुविधा आहेत ते देण्यास परतूर नगर परिषद साफ अयशस्वी ठरलेली आहे. परतूर नगरपालिकेतील स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांनी मागील तीन महिन्यापासून त्यांचं वेतन न झाल्यामुळे काम बंद आंदोलन केलेलं आहे व वेळोवेळी होणाऱ्या अवकाळी पावसामुळे नाल्या तुडुंब कचऱ्यानं भरलेल्या आहेत. त्या नाल्यातील कचरा उपसण्यास देखील नगरपालिकेकडे कर्मचारी उपलब्ध नाही, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
हेलो,
तसेच मलंगशाह या गाव गावातील मुख्य भागातील मलंगशाह चौक, पारगी गल्ली, लड्डा कॉलनी, मैदूर कॉलनी येथील पाणी पुरवठा वीस ते एकवीस दिवसापासून बंद आहे.
नगर पालिका में लगा समझ
या संदर्भात आम्ही आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला निवेदन दिलं व त्या निवेदनातच आम्ही या समस्याविषयी उहापोह केलेला होता. परंतु नगरपालिकेनं कोणतीच ठोस कार्यवाही न करता केवळ थातूर मातूर उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला. त्या निषेधार्थ आम्ही आज हे आंदोलन शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं केलेलं आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट युवा नेते कपिलभाई आकात यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही नगरपालिकेला टाळे ठोकून आंदोलन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही आठ ते दहा निवेदनसुद्धा दिलेले आहे आणि त्या निवेदनातसुद्धा उल्लेख केला की आम्ही टाळं टाकणार. सी ओ साहेबांना सांगितलं होतं की आठ दिवसात मी पूर्ण काम करून घेईन. गेल्या तेवीस दिवसापासून ती पाईपलाईन फुटलेली आहे आणि तेवीस दिवसापासून त्या भागामध्ये जनतेला पिण्यासाठी पाणी नाही. वारंवार पाणी पुरवठ्याला सूचना देऊन सुद्धा काम झालं नाही. राहिला प्रश्न नाली सफाईचा, एकही नाली सफाई नाही. फक्त काही एक दोन तीन घंटे जे सी बी चालविला आणि बंद केलं. यानंतर नाल्या तुडुंब भरलेले आहे. गृहिणीने आपला कचरा आठ आठ दिवसापासून घरात साठवून ठेवला. दोन ते तीन आपे फक्त चालू आहे. या साऱ्या मूलभूत सुविधापासून परतूर शहरातील जनता ही त्रस्त झालेली आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझं निवेदन आहे, विनंती आहे की या लोकांचा जे पगार झालेला नाही, तीन तीन महिन्यापासून काम बंद आहे. तीन महिन्यापासून काम बंद असू का आहे तर म्हणले पगार नाही. मग माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती करतो की डी पी डी सी प्रस्ताव टाकलेला आहे, त्या ठिकाणी त्यांचं पेमेंट करण्यात यावं आणि जनतेला सुविधा देण्यात यावं. नसता यानंतर आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न करू. धन्यवाद.
परिषद कार्यालय परतूर नगर परिषदच्या कार्यालयाला आज सकाळीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे काही जे पदाधिकारी आहेत व तसेच नगरसेवक आहेत यांनी जे आहे टाळे ठोको आंदोलन जे आहे तर ते केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि या नगर परिषदच्या कार्यालयाच्या ज्या पायऱ्यावरती जे आहे तर तळ ठोकून बसलेले जे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा आहेत, कारण की गेल्या अनेक दिवसापासून मान्सून पूर्व जी काही शहरामधील जी काही घाण आहे, नाल्याचं साम्राज्य आहे, साफसफाई आहे, हे करण्यासाठी अनेक वेळोवेळी त्यांनी निवेदनं सुद्धा म्हणजे मुख्य अधिकारी नगर परिषद परतूर यांना दिलेले आहेत, परंतु मात्र याच्यावरती ठोस कुठलीही कारवाई न झाल्यामुळे आज त्यांनी जे हे पाऊल जे आहे तर हे उचललेलं आहे. बरेच जे काही सन्माननीय नगरसेवक जे या ठिकाणी आहेत तेलगर तेलगरजी, त्याचबरोबर जे की राखे नाना यांच्याकडे मी थेट जातो की त्यांना विचारणा करतोय की काय नगर परिषदनं ज्या काही जी मानवी सनद आहे, जे मूलभूत हक्क आणि अधिकार जे आहेत, तर या मूलभूत हक्क आणि अधिकाराची पायमल्ली करण्याचं काम नगर परिषद परतूरकडून होतंय का? आणि शहरामध्ये जो आता मे महिन्यामध्येच मान्सून दाखल झालेला आहे आणि मान्सून दाखल होण्याच्या अगोदरच ह्या सगळ्या स्वच्छता जी आहे तर ह्या स्वच्छतेचं काम व्हायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं का? आणि काय प्रक्रिया आता तात्काळ त्यांनी केली पाहिजे?
दरवर्षी मान्सूनपूर्व नाले सफाई केली जाते. यावर्षी नाले सफाई मान्सूनपूर्व करावी यासाठी आम्ही अंकुशराव तेलगड, अखिल काजी कदरीबाई आणि आमचे सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते माननीय मुख्याधिकारी साहेबाला भेटले. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की आम्ही कुठल्याही परिस्थितीत मान्सूनपूर्व नाले सफाई करू. परंतु आज पाहतो शहरामध्ये कुठेही, तेलगड साहेब म्हणले तसं एक चार दोन ठिकाणी तातर मातर नाले सफाई झाली, बाकी सर्व ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत. त्याच्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि आता आपण सर्वच जण टीव्हीवर पाहतो की कोरोनाची साथ येऊ पाहते आणि ही जर नाले सफाई किंवा ही जर घाण अशीच राहिली तर कदाचित परतूर शहराला कोरोनाचा विळखा पडू शकतो. म्हणून मान्य प्रशासनानं गांभीर्यानं ही गोष्ट घेऊन तात्काळ नाले सफाई सुरू करावी अशी मी ना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.
धन्यवाद आपण या दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. कॅमेरामॅनचा हनुमंत.
वो मस्जिद के सामने का पानी जा रहा है, वो मेन रोड के थोड़े पत्थर मुत्थर काट रहे
हो वाई साहेब, तुम्ही सी साहेबाला फोन लावा तो तिथं माणसं आलेले म्हणा.
निकाल रहे यार, निकल गया पानी. मैं हाथ के साथ गया वहाँ, मैं हाथ के साथ गया था वहाँ. ये ज्यादा शान है, ये सीखा सीखी आ रहा, ज्यादा होशियारी बात कर रहा. चलो चलो भाई, चलो चलो, खाली करो थोड़ा, चलो चलो चलो, थोड़ा काम करे दिखा. चलो.
किसी को राजकारण करने की लोगों का सोचना ये बोल रहे हैं हम. चलो.